हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आहे शनिवार आणि सकाळची माझी मी कामं सर्व उरकून घेतलेली आहेत आणि आज मला किचनची डीप क्लिनिंग करायची आहे. त्याआधी मी एक custard बनवतीये, mango custard आज मी बनवते आहे सर्वांसाठी. ते फ्रीजमध्ये ठेवायचंय थोडा वेळ, मग त्याची मी आता तयारी करून घेतेय. त्यासाठी मी इथे एक लिटर दूध घेतेय. दूध कुठलंही असेल तरी चालेल, कोणतंही दूध असू द्या, म्हशीचं किंवा गाईचं. एक लिटर दूध घ्यायचंय आणि ते तापत ठेवायचं आहे. आधी पातेल्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं, त्याच्याने दूध पातेल्याला असं चिटकून राहत नाही आणि मग त्या पातेलं घासताना मग आपल्याला जास्त मेहनत करावी लागत नाही. त्यामुळं मी इथे एक लिटर दूध घेतेय. ते आपल्याला तापवायचंय चांगलं. दूध इथं एकदम व्यवस्थित उकळलेलं आहे. त्यामध्ये मी घालते एक कप साखर. साखर एक कप घालायची आहे. एक लिटर दूध आहे, एक कप साखर घालायची आहे. यापेक्षा जर कमी साखर घातली तर नंतर जे आपण custard बनवणार आहोत त्याची चव इतकी चांगली येणार नाही. त्यासाठी आपल्याला एक कप साखर घालायची आहे. एक एका वाटीमध्ये मी घेतेय चार चमचे custard पावडर. चार चमचे custard पावडर एक लिटर दुधासाठी पुरेशी आहे. चार ते साडेचार चमचे आपल्याला लागेल. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थंड दूध मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं दूध करून आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. custard चं जे मिश्रण केलं होतं ते या उकळत्या दुधामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर जी तयारी करायची आहे ती बघा. मी आंब्याच्या फोडी बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत आणि ते मी एका भांड्यात आणि ग्लासमध्ये असं पसरवून घेत आहे. आपल्याला mango custard करायचं करायचं आहे, त्यासाठी आधी custard बनवून झालेला आहे आणि ते थंड करायला मी ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी इथं भांड्यामध्ये आणि ग्लासमध्ये आंब्याच्या बारीक फोडी करून घेतल्या आहेत आणि त्या व्यवस्थितपणे पसरवून घेत आहे. लक्षात घ्या की आंबा जो आहे, आपण आंब्याच्या ज्या फोडी घालतोय ना त्या गोड असल्या पाहिजेत. जर आंबा फिक्का असेल किंवा कमी गोड असेल ना तर तो या custard मध्ये छान लागणार नाही, तर ही काळजी नक्की घ्या. आंब्याचे काप घातल्यानंतर याच्यामध्ये आपल्या आवडतीचं कुठलंही बिस्किट जे घरात अवेलेबल असेल त्या बिस्किटाचे तुकडे याच्यामध्ये करून घालायचे आहे. मी मारीचं बिस्किट घेतलंय आणि मारीच्या बिस्किटचे याच्यामध्ये तुकडे घालतीये. तुमच्याकडे जे अवेलेबल बिस्किट असेल किंवा तुम्हाला जे आवडत असेल ना ते तुकडे करून याच्यामध्ये घाला घाला.
आणि आता यावर थर्ड लेअर जी आहे ती मी याच्यामध्ये केक घालतीये. हा केक मी काल केलेला होता. हा स्पंज केक आहे, Normal vanilla cake sponge cake बनवलेला होता मी घरी, तो घालतीये. तुमच्याकडे तो नसेल ना तर तुम्ही ब्रेडचे असे तुकडे करून याच्यामध्ये घाला, तेही खूप छान लागतात. पण केक असेल तर नक्की केक घाला. आणि त्यानंतर त्याच्यावरती जो शेवटचा थर आहे तो घालतीये custard चा. custard थंड केल्यानंतर मग घाला, ते असं थोडंसं घट्ट होईल. गरम गरम custard घालू नका, custard थोडंसं थंड होऊ द्या. आणि त्याच्यानंतर हे याच्यावरती असं पसरवून घ्या आणि मग व्यवस्थित त्याच्यामध्ये असं पसरवून घ्या. लक्षात घ्या, आपल्याला याच्यामध्ये गोडी चेक करायची आहे. आपण जे custard केले ते किती गोड आहे आणि आपला आंबा किती गोड आहे हे चेक करा. जर याच्यामध्ये कमी गोड असेल ना तर तुम्हाला हे custard अजिबात आवडणार नाही. त्याच्यामुळे साखरेची गोडी याच्यामध्ये खूप मॅटर करते. custard घातल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये टुटी फ्रुटी घालू शकता किंवा तुमच्याकडे चेरी अवेलेबल असतील तर तुम्ही त्याही घालू शकता. आणि त्याही नसल्या तर तुम्ही याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या तोडून घालू शकता, दिसायला खूप सुंदर दिसतं. आणि डाळिंबाचे दाणे असतील ना ते सुद्धा तुम्ही घालू शकता, दिसायलाही छान दिसेल आणि खायलाही खूप छान testy लागतील. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही फ्रूट सुद्धा कापून घालू शकता. तर बघा, मी हे custard आता माझ्या पद्धतीने असं बनवलेलं आहे आणि कसं दिसतंय, खूप छान दिसतंय ना, दिसायलाही खूप छान आहे आणि खायला तर एकदम सुपर testy लागतं. आता हे झाल्यानंतर फ्रीजमध्ये एक थोडा वेळ, एक दहा ते पंधरा मिनिटं आपण याला फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचं आणि त्यानंतर मग आपण याला खायचं. असंच नाही खायचं, थंड झाल्यानंतर याची जी टेस्ट आहे ती अजून चांगली लागते. त्यामुळे थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर खायला घ्या. परीला खायला देताना मी याच्यामध्ये हर्षीचा सिरप टाकलेला, चॉकलेट सिरप टाकला होता.
मस्त आहे.
छान आहे.
हा, खूप मस्त आहे.
वेळ आहे आता माझी किचनची डीप क्लिनिंग करायची, ती चालू आहे. आधी सर्व किचन मधली भांडी, सगळा पसारा मी बाहेर काढतीये आणि सगळा पसारा बाहेर काढल्यानंतर किचन पूर्ण साफसफाई करून स्वच्छ करून पुन्हा ते लावायचे.
रोज जरी कितीही किचन साफ केलं किंवा घर कितीही स्वच्छ केलं तर एक दिवस आपण एका एका रूमला, एका किचनला, एका एका खोलीला आपण दिला ना, डीप क्लिनिंग आपण त्याची व्यवस्थित वेळेवर केली तर इतका पसाराही होत नाही. आणि ज्या गोष्टी आपल्याला काढायच्या आहेत, ज्या गोष्टी आपल्याला टाकून द्यायच्या आहेत किंवा ज्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित ठेवायच्या आहेत त्याही कळतात की काय संपलंय, काय ठेवायचंय, काय टाकायचं आहे. त्यामुळं महिन्यातून एकदा आपण ती अशी डीप क्लिनिंग करायलाच पाहिजे. तर काय झालं होतं, मागच्या महिन्यात मी हैदराबादला गेले होते. तिकडनं आले, तिकडून मी गावी पण गेले होते, परत असंच पाहुणे वगैरे, आणि त्याच्यानी ना मला असं डीप क्लिनिंग करायला जास्त वेळ नाही मिळाला आणि असं इतकी डीप क्लीन डीप क्लिनिंग मला करता आली नाही. आपण जी साफसफाई करतो ते इतकी पुरेशी नसते. महिन्यातून एकदा आपल्याला असं पूर्ण व्यवस्थितपणे सगळं काढून पुन्हा ते स्वच्छ करून पुन्हा व्यवस्थित ठेवलं ना की मन कसं प्रसन्न वाटतं, घर खूप छान असं घरातलं वातावरण. किचन पुसून घेतलेलं आहे, किचनची स्वच्छता झालेली आहे आणि हे जे डबे ठेवलेले आहेत ते आता व्यवस्थित पुसून स्वच्छ करून असं कपड्याने पुसून घेतलं. मग इथं आपल्याला किचनमध्ये मला ठेवायला बरं. हे बघा, एक वाजले आहे माझे काम करता करता, मी कधी सुरुवात केली होती. आणि आता इथे शेंगदाणे भाजत ठेवलेत मी पॅनमध्ये. हसबंडचा आज शनिवार असतो, शनिवारचा आज त्यांचा उपवास असतो, त्याच्यामुळे त्यांना साबुदाण्याची खिचडी बनवतीये, येतील ते थोड्या वेळामध्ये, त्यासाठी ही खिचडी मी त्यांना बनवते. शेंगदाणे भाजून घेतलेत, त्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या घालतीये आणि हे वाटून घेतेय. मी शेंगदाण्यामध्येच मिरच्या वाटून घेते, त्याच्यामुळे चव छान लागते. शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर खालीच घालून घेते. आणि तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी बटाटे बारीक कापून टाकलेले आहेत. कधी कधी मी ना बटाटा किसून पण त्याच्यामध्ये घालते की लवकर परतला जातो तो. बटाटा उकडला नसेल तर बटाटा किसून घातला तरी चालतो, तो सुद्धा त्याच्यामध्ये छान लागतो. बटाटा लाल झालेला आहे थोडासा, त्याच्यामध्ये मी साबुदाणा टाकते आणि व्यवस्थित परतून घेतेय आणि झाकून ठेवतीये. साबुदाण्याची खिचडी होती तोपर्यंत जी राहिलेली भांडी आहेत ती भांडी घासून घेते मी. माझं किचन छोटं आहे आणि सरकारी किचन असल्यामुळं याला काही करता येत नाही. काय आहे ना की माझ्या किचनमध्ये जे सिंक आहे भांडी घासायला ते खूपच छोटं आहे, जागा इतकी कमी आहे ना, त्याच्यामुळं चहाची जरी भांडी असतील ना तर ती खूप जास्त अशी वाटतात, त्यामध्ये दिसतात खूप जास्त भांडी असल्यासारखं जाणवतं. त्यामुळं लगोलग ना मला पटकन भांडी घासावी लागतात.
इतक्या वेळामध्ये ना तहान लागली होती म्हणून मी खा बसून व्यवस्थितपणे पाणी पितीये. आपण ना कामामध्ये इतकं रमून जातो किंवा कामात इतकं गुंगून जातो की आपल्याला तहान लागलीये, आपल्याला पाणी प्यायला पाहिजे, आपण हे सुद्धा विसरतो. माझ्यासारखं तुम्ही सुद्धा विसरत असाल ना? विसरतो म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की आपण टाळतो त्या आपल्या गरजा ज्या आहेत ना आपण ते नंतर करूया, त्याच्या अशा हिशोबाने आपण टाळतो ते. डाळीला फोडणी घालायची राहिली होती, ती मी फोडणी घालून घेते. इथं वरण बनवते कारण आज मला आणि परीला वरण भात आहे खायला. दुपारचं जेवण झालं आणि आता हा किचनचा फायनल लुक तो दाखवत आहे. किचनची साफसफाई झाली आहे. किचन एकदम व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. सर्व वस्तू आपापल्या जागी व्यवस्थित ठेवून दिलेल्या आहेत आणि आता किती छान एकदम चकाचक वाटतंय ना किचन. आणि सर्वात महत्वाचं ना, आपण हाऊसवाईफ असतो ना, आपल्याला किचन इतकं चकचकीत असलं ना तर मनाला मस्त वाटतं, प्रसन्न वाटतं. तर हे सरकारी क्वार्टर आहेत आणि किचन आहे त्यामुळं जास्त स्पेस नाहीये, पण जेवढा स्पेस आहे, जेवढी जागा आहे त्यात सुद्धा मी एकदम व्यवस्थितपणे लावायचा करायचा प्रयत्न केलेला आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हा सर्वांना आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंट्सची मी खूप वाट बघत असते. छान छान कमेंट्स करा आणि चॅनलला लाईक करा. सबस्क्राईब केलं नसेल अजूनही तरी सबस्क्राईब करा. खूप लोक माझा चॅनल बघतात पण अजूनही सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांनी, तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. तर उद्या भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.